मेथीचे पराठे तर आपण बनवतच असतो, पण मेथीचे पराठे करताना अनेक अडचणी आपल्याला येतात. त्यातीलच एक अडचण म्हणजे आपण पराठ्यासाठी तर पीठ भिजवतो, पण जसजसं वेळ जाईल तसतसं कणिक सैल होतं आणि आपल्याला जास्तीचं पीठ लावून पराठा लाटावा लागतो. त्यासाठी मी इथे एक ट्रिक सांगितली आहे, त्यामुळे आपले पराठे मऊ लुसलुशीत तर होतातच, पण त्याचबरोबर आपले पराठ्याची कणिक शेवटपर्यंत सैल होत नाही. हे पराठे तुम्ही मुलांच्या डब्यासाठी, प्रवासासाठी नेऊ शकता. अगदी मऊसूत होतात, त्याचबरोबर ते 2 ते 3 दिवस आरामात टिकतात. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे 2 वाटी मेथी निवडून स्वच्छ धुवून त्यातील पूर्णपणे पाणी नितळून घेतलेलं आहे. पराठ्यासाठी आपण भाजी निवडतो त्यावेळी त्याची कोवळी देठ आणि पानेच आपल्याला घ्यायची आहेत. जर आपण जाड निबार देठ घेतले की पराठा लाटताना अडचण येते, त्याचबरोबर पराठा खातानाही दाताखाली येतात, त्यामुळे आपल्याला कोवळी देठ आणि पानेच घ्यायचे आहेत. त्याचबरोबर ही भाजी धुतल्यानंतर आपल्याला पूर्णपणे नितळून घ्यायची आहे. आता ही मेथी आपण बारीक अशी चिरून घेऊया. शक्य होईल तितकी बारीक आपल्याला ही मेथी चिरून घ्यायची आहे. कोणतीही भाजी असून देल ती आपल्याला नेहमी धुवूनच मगच चिरून घ्यायची आहे. जर चिरल्यानंतर धुतली तर या भाजीतील सर्व जीवनसत्वे निघून जातात. आता आपल्याला शक्य होईल तितकी बारीक आपल्याला ही मेथी चिरून घ्यायची आहे. याप्रमाणे मी एकदम बारीक अशी मेथी चिरून घेते. इथे मी सर्व भाजी बारीक अशी चिरून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ही भाजी आपण थोडी परतून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे. कढई थोडी गरम झाली की त्यामध्ये मी 2 चमचे तूप घालून घेते. तूप थोडं गरम झालं की त्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेली मेथी घालून घेते. मेथी आपल्याला सगळी यामध्ये घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर मी या इथे एक मूठ बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि याला 2 ते 3 मिनटं खमंग असं परतून घेते. अशी तुपावरती भाजी परतून घेतली की भाजीतील कडवटपणा कमी होतो, त्याचबरोबर याचा खमंगपणाही वाढतो. भाजीला परतून घेतल्यामुळे भाजीला जास्तीचं पाणी सुटत नाही आणि आपण कणिक ज्यावेळी भिजवतो त्यावेळी ती कणिक सैल पडत नाही. कणिक जर सैल पडली तर आपल्याला जास्तीचं पीठ लावावं लागतं आणि तो पराठा लाटावा लागतो. ही भाजी छान मऊ होईपर्यंत मी याला 2 ते 3 मिनटं छान असं परतून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला कणिक मळताना हे वापरायचं आहे. हे मी थंड करायला बाजूला ठेवते आणि बाकीची तयारी करून घेते. आता पराठ्यासाठी आपण एक वाटण करणार आहोत. त्यासाठी मी इथे लसूण, आलं, मिरची, जिरे आणि बडीशेप घेतलेला आहे. बडीशेप आपल्याला यामध्ये घालायचा आहे. बडीशेप घातल्यामुळे पराठ्याला खूप छान चव येते.
मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे सर्व मी मिक्सरमधून वाटून घेते. आपली सर्व तयारी झालेली आहे. आता आपण कणिक मळायला घेऊया. त्यासाठी मी इथे 2 वाटी मी मेथीची भाजी घेतलेली होती. त्यासाठी मी इथे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंगपूड, त्याचबरोबर या इथे मी 1 चमचा तीळ घेतलेला आहे ते घालून घेते. तिळामुळे पराठ्याचा खमंगपणा वाटतो. आता या इथे आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ते सर्व वाटण मी या इथे घालून घेते. त्याचबरोबर 1 चमचा ओवा मी हातावर घेतलेला आहे, तो असा चुरून यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. असं क्रश करून घातल्यामुळे ओव्याचा फ्लेवर खूप छान यामध्ये उतरतो. आता यामध्ये मी 1 चमचा मिरची पावडर घालून घेते, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालून घेते. आता यामध्ये आपण जी भाजी थंड होण्यासाठी ठेवलेली होती ती भाजी पूर्णपणे थंड झालेली आहे. ती सर्व भाजी मी यामध्ये घालून घेते. आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, भाजी पूर्णपणे थंड झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आता यामध्ये मी 4 चमचे दही घालून घेते. दह्यामुळे आपला पराठा एकदम मऊसूत होतो, त्याचबरोबर तो 3 ते 4 दिवस छान टिकतोही. आता या दह्याच्या आणि भाजीच्या मॉइश्चरमध्येच हे पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. अगदी गरज वाटली तर 2 ते 3 चमचे पाणी घालून हे पीठ आपल्याला छान असं भिजवून घ्यायचं आहे. इथे पराठा बनवण्यासाठी आपण भरपूर अशा मेथीचा वापर केलेला आहे, तरीसुद्धा आपला पराठा मऊसूत होतो तो दही घातल्यामुळेच होतो. त्यामुळे आपल्याला दही यामध्ये आवर्जून घालायचं आहे आणि चपातीच्या कणकेप्रमाणे हे छान मळून घ्यायचं आहे. या इथे तुम्ही बघू शकता मी छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. अगदी मऊसूत असं मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता यावरती मी 1 चमचा तेल घालून घेते आणि याला परत एक 2 ते 3 मिनटं छान तिंबून घेते. तुम्ही बघू शकता मी इथे आपण चपातीचं पीठ मळतो त्याचप्रमाणे इथे पीठ मळून घेतलेलं आहे. हे पीठ आता आपण एका भांड्यामध्ये ठेवूया आणि याला झाकण लावून एक अर्धा तास बाजूला ठेवून देऊया. आता यावरती मी झाकण लावते आणि याला एक अर्धा तास भिजण्यासाठी बाजूला ठेवून देते. अर्धा तासानंतर आपण पराठा बनवायला घेऊया. इथे अर्धा तास झालेला आहे. आपलं पीठही छान भिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी सॉफ्ट असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता या पिठातील आपण एक गोळा काढून घेऊया आणि याचा पराठा लाटून घेऊया. अर्धा तास झालेला आहे तरी हे पीठ आपलं सैल पडलेलं नाही. आपण मळताना जसं पीठ होतं तसंच अगदी राहिलेलं आहे. या इथे तुम्ही बघू शकता हाताला कुठंही पीठ चिकटलेलं नाही. आता हा गोळा आपण पिठामध्ये घोळवून घेऊया आणि पराठा छान लाटून घेऊया.
आपलं कणीक सैल पडलेलं नाही, त्यामुळे पराठा लाटताना आपल्याला जास्तचं पीठ लावावं लागणार नाही. या इथे मी पराठा छान असा लाटून घेतलेला आहे. एकदम जाड किंवा एकदम पातळ असा पराठा आपल्याला लाटायचा नाही, अगदी मीडियम असा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. या इथे तुम्ही बघू शकता या जाडीचा मी पराठा लाटून घेतलेला आहे. आता हा आपला पराठा लाटून तयार झालेला आहे. आता हा आपण भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी तवा आधीच गरम करण्यासाठी ठेवलेला होता. तवा छान आपल्याला गरम करून घ्यायचा आहे आणि नंतरच त्यावरती हा पराठा घालून घ्यायचा आहे. पराठा एका बाजूने छान शेकून झाला की त्यावरती तेल घालून घ्यायचं आहे आणि त्याला पलटून दुसऱ्या बाजूनेही छान भाजून घ्यायचं आहे. आलटून पालटून याला चपातीप्रमाणे छान सर्व बाजूने भाजून घ्यायचं आहे. पराठा आपल्याला हाय फ्लेमवरती छान असा भाजून घ्यायचा आहे. या इथे तुम्ही बघू शकता माझा पराठा सर्व बाजूनी छान असा भाजला गेलेला आहे. आता हे मी काढून घेते आणि याच पद्धतीने मी सर्व पराठे करून घेते. फक्त आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, पराठा भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. या इथे आपण भाजी परतून वापरलेली आहे, त्यामुळे पराठा भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. नेहमी पराठा भाजण्यासाठी जो वेळ लागतो त्यापेक्षा कमी वेळात हे पराठे आपले छान भाजून होतात. या इथे तुम्ही बघू शकता माझा दुसरा पराठाही सर्व बाजूने छान असा भाजून झालेला आहे. आता याच पद्धतीने मी सर्व पराठे करून घेते. तयार झाले आपले मऊ लुसलुशीत खमंग असे मेथीचे पराठे. तुम्ही कुठे प्रवासाला जात असाल तर असे पराठे बनवून तुम्ही नेऊ शकता. अगदी 3 ते 4 दिवस हे पराठे छान टिकतात. या पद्धतीने तुम्हीही पराठे बनवा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसंच टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.